सुशिक्षित बेरोजगार प्रकल्पग्रस्त संघटनेचे अध्यक्ष संजय धनाडे यांच्या नेतृत्वात आज अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेरोजगार प्रकल्पग्रस्तांचे काय चुकले आंदोलनाद्वारे जाब विचारले. स्वतःचे उदरनिर्वाहाचे साधन शासनास भूसंपादित केले असून गेल्या अनेक वर्षापासून शासनाने दखल घेतली नाही. शासकीय नोकरीमध्ये थेट नियुक्तीद्वारे भरती किंवा एकरकमी रक्कम देण्यात यावी. सद्यस्थितीत बेरोजगार प्रकल्पग्रस्त हताश असून हतबल झालेले आहेत. राज्यात बेरोजगार प्रकल्पग्रस्तांची संख्या 4 लाखापर्यंत गेली असून नग्न स्वरूपात असलेली भरती प्रक्रिया व 5% आरक्षण असलेली एवढी मोठी संख्या ही शक्य नसल्याने राज्यातील प्रकल्पग्रस्तांना थेट नियुक्ती देण्यात यावी. या अगोदर ज्याप्रमाणे ठाणे जिल्ह्यातील बारबी धरणग्रस्तांना 650 थेट नियुक्ती देऊन त्यांचा उदरनिर्वाहाचा साधन शासकीय सेवेत वर्ग 3 व वर्ग 4 मध्ये समाविष्ट करून देण्यात आला व प्रश्न सोडवला, त्याचप्रमाणे राज्यातील प्रकल्पग्रस्तांना सुद्धा थेट नियुक्ती देऊन उदरनिर्वाहाचा प्रश्न सोडवावा. गेल्या अनेक वर्षापासून प्रकल्पग्रस्त संघटना महाराष्ट्र स्तरावर आरक्षण धोरण प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी बदलण्याची मागणी करत आहे. गरज सरो वैद्य मरो अशी शासनाची भूमिका आहे. प्रकल्पग्रस्तांना वाऱ्यावर सोडणाऱ्या प्रकल्पग्रस्त जाब विचारण्यासाठी जमीन देऊन काय काय चुकलं? प्रकल्पग्रस्तांच्या भरती प्रक्रियेकडे विशेष लक्ष वेधण्यासाठी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनाद्वारे करण्यात आली. आंदोलनामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती येथून बेरोजगार प्रकल्पग्रस्त उपस्थित होते. या प्रसंगी संघटनेचे सरचिटणीस विजय चव्हाण, उपाध्यक्ष गायक महादेव पाटील, यवतमाळ जिल्हाध्यक्ष धनेश्वर जाधव, वाशिम जिल्हाध्यक्ष सुनील दवंडे, बुलढाणा राठोड टेलर आदी उपस्थित होते.
राज्यात ज्या प्रकल्पग्रस्तांनी आपले घरदार, शेतजमीन, लाखमोलाच्या जमिनी देऊन राज्य सुजलाम सुफलाम करण्याकरता ज्या प्रकल्पग्रस्तांनी आपली शेतजमीन देऊन त्याग केला, अशा बेरोजगार प्रकल्पग्रस्तांना शासकीय सेवेत लागण्यासाठी जी आधुनिक पद्धत आहे ती पद्धत ही परवडण्यासारखी नाही आहे. त्यामुळे उदरनिर्वाहाचं साधन म्हणून जे शेती होती ती शेती शासनाने हस्तगत केल्यामुळं उदरनिर्वाह शासनाचा पुष्कळ पुरा प्रश्न निर्माण होत आहे. उदरनिर्वाह शासनासाठी घरदार संसाराचं पोटपाण्यासाठी काम करावं लागते. त्यामुळे आधुनिक स्पर्धा परिषद प्रकल्पग्रस्त हे टिकू शकत नाही. त्यामुळे आज प्रकल्पग्रस्तांची राज्यातली अशी मागणी आहे की प्रकल्पग्रस्तांची पूर्वीप्रमाणे थेट भरती प्रक्रिया, थेट भरती सुरू करण्यात यावी अशी आजची विनंती आहे. जर ज्या प्रकल्पग्रस्तांना नोकरीची आवश्यकता ते नोकरी घेतील आणि ज्या प्रकल्पग्रस्तांना नोकरीची आवश्यकता नाही त्यांना एक रक्कम देऊन त्यांना त्यांचे दाखला प्रमाणपत्र हे जमा करून घेण्यात यावे अशी या प्रसंगीची मागणी आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.